विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा आकृतीमधील त्रिकोणाची संख्या मोजणे या घटकावरील हा नवीन व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती असेल, NMS असेल किंवा पोलीस भरती असेल, MPSCकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षा असतील, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा प्रश्न निश्चित असतो. आणि मग असे प्रश्न सोडवताना आपल्याला काही बेसिक आकृत्या जर त्रिकोणाचे त्रिकोण मोजण्याच्या माहीत असतील आणि त्याच्यानंतर आकृत्यांना आकृत्या जोडून एकत्र आल्यानंतर होणाऱ्या आकृत्या यांच्या सहाय्यानं आपण एकूण आकृत्या एक किंवा एकूण त्रिकोण किती आहेत काढू शकतो. आपला पर्याय आहेत 40, 35, 38, 37. आता आपण काय करूया, हा जो चौरस आहे तो इकडे काढूया असा. बघा, आकृती तंतोतंत असेल अशातला भाग नाही. आता त्यात काय केलं बघा, इथला शिरोबिंदू, इथला शिरोबिंदू, हा शिरोबिंदू, हा शिरोबिंदू जोडलेत, तसं आपण जोडून घेऊया. हे शिरोबिंदू जोडले आणि मग इथून ही बाजू बायसेप्ट केली आहे किंवा दुभागल्या, इथून ही केले. ज्यावेळेस अशा प्रकारचा चौकोन असतो किंवा चौरस दिलेला असतो ज्याचे समोरासमोर शिरोबिंदू जोडलेत आणि ह्या बाजू पण अशा जोडलेत, त्यावेळेस यात होणारे त्रिकोण मोजण्यासाठी आपल्याला याचे नंबरिंग करावं लागतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. शेवटचा अंक घ्यायचा आणि त्याची दुप्पट करायची. आता ही आकृती आपण बाजूला काढू, यात किती झालेत लक्षात ठेवू, इथे लिहू आपण 16. ही आकृती आपल्याला काढून दुसऱ्या आकृतीसाठी जायचं आपल्याला. आता आपल्याला दिसणारी दुसरी आकृती, हा जो आयत आहे, हो का, हा जो आयत आहे, हो का, या चार बिंदूचा तो आयत काढून त्यातले त्रिकोण किती होतात मोजू. ह्या अशा पद्धतीचा आयत आहे, ही बाजू, ही बाजू आणि हा कर्ण जोडला आहे. आता इथं त्रिकोण किती होतात मगाप्रमाणे मोजून जमेल का? जर ही बाजू अशी जोडली असती तर मगाप्रमाणे जोडून मोजून जमलं असतं. मग इथं काय होते बघा, हा छोटावाला चौकोन घ्या, त्याच्यात या रेषेमुळे झालेले त्रिकोण 2, इथं झालेले 2 आणि हा मोठा एक आणि याच पद्धतीनं हा मोठा एक, असे या आकृतीत कोणत्या या आकृतीत हा असे शिरोबिंदू जोडणाऱ्या आकृतीमध्ये आपले 6 त्रिकोण झाले ते आपण लिहून घेऊया. आता त्याच्यानंतर बघा आपल्याला काय बघायचं आहे. या आकृतीत जोडल्यानंतर इथं हा भाग बघा, असे या आकृत्यात जोडल्यानंतर जे त्रिकोण झालेत ते आपण मोजलेले नाहीत. ते त्रिकोण इथं पण बघा, इथं असे असं झाले, ते त्रिकोण आपल्याला मोजायचे. हे असं म्हणजे त्रिकोण या आकृतीला मूळच्या ह्या चौरसाचा हा भाग आणि ह्या चौरसाचा हा भाग इथं असे त्रिकोण झालेत, हे जोडल्यामुळे त्रिकोण झालेत, दोन्ही आकृती एकत्र आल्यामुळं असे त्रिकोण किती झालेत ते बघूया आपण. त्यासाठी काय करू, मूळच्या आकृतीकडे जाऊया आपण. आता आपण बाहेरचे त्रिकोण म्हणजे बघा इथं हा बेस आणि हा बेस या दोन आकृत्या मूळच्या दोन आकृत्या जोडून झाला. अशी जर आकृती असेल 1 अधिक 2 असे 1 2 आणि हा मोठा 3 असे 3 आकृती, इथं 3 होतात, इथं 3 होत आहेत, इथं 3 होत आहेत, इथं 3 होत आहेत. ती आकृती जोडल्यानंतर इथं एक बारका झाला आणि इथं एक बारका झाला, हा एक आणि हा एक. म्हणजे आता नव्याने किती झाले बघा, 3 चौक 12 आणि 2 14. परंतु आपले त्रिकोण संपले का मोजायचे? निरीक्षण केल्यानंतर लक्षात येईल की जोडल्यानंतर हा इथून असा जोडल्यानंतर हा असा एक त्रिकोण मोजायचा राहिला आपला आणि हा असा एक त्रिकोण मोजायचा राहिला. हे दोन नवीन झाले. 16 आणि 6 22, 22 आणि 2 24, 24 आणि 4 28 आणि 10 38, 38 त्रिकोण या आकृतीमध्ये होत आहेत. पर्याय क्रमांक बी हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न बघा. हा प्रश्न खूप सोपा आहे. आपल्या आताची बेसिक आकृती आपण पहिल्यांदा काढली होती तीच आकृती इथं आहे आणि मग आपल्याला नवीन आकृती सुद्धा काढायची का नाही. इथून जर मोजलं 1 2 3 4 5 6 7 8, शेवटचा अंक आला त्याची दुप्पट केली 16 आणि वर एक 17 आणि खाली एक 18. अशा पद्धतीनं 18 त्रिकोण या आकृतीत होत आहेत. ही बेसिक आकृती परत एकदा समजून घ्या काय आहे. जर चौरसाचे शिरोबिंदू असे जोडलेले असतील आणि पुन्हा अशा रेषा असतील तर शिरोबिंदू जोडले असतील तर तो करायचंच आहे, परंतु रेषा असतील तरी सुद्धा असे नंबर द्यायचे 1 2 3 4 5 6 7 8. जो शेवटला नंबर येईल त्याची दुप्पट करायची परंतु इथं एक बारका आणि इथं एक बारका दिसतोय, ते 2 वाढवले म्हणून 18 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पर्याय प्रश्न आपल्याला तिसरा बघायचा आहे. चला, तिसरा प्रश्न पण खूप सोपा आहे. ज्यावेळेस त्रिकोणामध्ये असा त्रिकोण दिलेला असेल आणि त्याच्यामध्ये असा त्रिकोण दिलेला असेल, यावेळेस या आकृतीमध्ये निश्चितपणे 5 त्रिकोण असतात. किती असतात? 5 त्रिकोण असतात. आता आपल्याला दिलेल्या आकृतीमध्ये काय केलंय बघा, हा त्रिकोण आणि याच्यामध्ये पुन्हा एक त्रिकोण दिला. म्हणजे या त्रिकोणापुरता जर विचार केला तर त्याच्यात 5 आहेत, परंतु हा जो आहे तो आपण डबल मोजला, कारण पहिल्या मोठ्या ह्याच्यात पण मोजला, म्हणजे नंतर आपल्याला फक्त 4च घ्यायचे. पुढे आपल्याला दिसतंय काय बघा, इथं अशी रेष दिसते, या रेषेमुळं इथं असा हा असा जो त्रिकोण होतोय तो त्रिकोण मोजताना आपण ह्याचा नंबर देतो 2 आणि त्यांची बेरीज करतो. म्हणजे इथं या आकृतीपुरता जर विचार केला तर 3 त्रिकोण होत आहेत, परंतु हा जो मोठा त्रिकोण आहे यातला तो आपण पहिले जे त्रिकोण मोजले ते 5, 1 2 3 4 आणि हे 5 हे लिहिले, त्यात हा मोठा मोजला होता, म्हणजे नव्यानं फक्त आड किती करायचे आपल्याला 2 करायचे, 5 आणि 4 9 2 11. या प्रश्नाचं उत्तर 11, पर्याय क्रमांक बी हा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला आकृती दिली आहे, आपण या आकृतीतल्या बारक्या आकृतीकडून मोठ्या आकृतीकडे जायचा प्रयत्न करू. ही अशी आकृती आहे आणि मग यातले आपल्याला त्रिकोण मोजायचे, नंबर द्यायचे बघा, शिरोबिंदू 1 2 3 4. ही जी बारकी आकृती आहे त्याच्यामध्ये आपण इथं लिहून काढतो मी, 4 त्रिकोण आपल्याला मिळालेत का नाही, तर 4ची दुप्पट करून जे होतं ते म्हणजे 8 त्रिकोण मिळाले. किती त्रिकोण मिळाले आपल्याला? 8 त्रिकोण. आता त्याच्या बाजूला असा एक पुन्हा चौरस काढला, हा बाहेरचा 2 नंबरचा, त्याच्यामुळं इथं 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 असे 4 त्रिकोण निर्माण झाले. बघा बरोबर आहे का? त्याच्यानंतर पुन्हा असा हा सरळ, इथं माझी आकृती थोडीशी चुकते, इथं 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 असे 4 झाले. त्याच्यानंतरच्या आकृतीला मात्र काय झाले बघा, हे असं असं आहे, हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे, म्हणजे अशी आकृती चारी बाजूला आली आहे. त्याच्यानंतर इथं बघा हे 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 हे, म्हणजे एका ह्याच्यात किती आहेत हे, 1 अधिक 2 असा त्रिकोण असेल, 1 अधिक 2 त्याची बेरीज करून 3 येते आणि मग 3 3 3 3 असे 12 आहेत. आणि त्याचा पुन्हा मोठा बघा हे असा हे असं जोडल्यानंतर हे असं जोडले आणि 1 2 3 4 हे मोठे 4 आहेत. इथले 1 2 3 4 असे मोठे 4 झाले. आणि मग बेरीज करा, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 2 18, 18 आणि 4 22. मग आपल्या आणखीन कुठले त्रिकोण मोजायचे राहिले बघा, कुठले मोजायचे राहिले? 22 पर्यंत आपलं आलं उत्तर. मग आपल्या आणखीन कुठले मोजायचे राहिले? तर मोजताना आपली गफलत काय झाली बघा, इथं 2 आहे का रे बाळांनो, हे 12 होते इथं 22 आणि इथले राहिलेले 10. ह्या आकृतीत हे गेलं नाही एक, बरोबर आहे का बघा, हे 12 होते, इथं दिसतंय का 12 तुम्हाला? आपण 12 मोजून काढले, इथं 8 लिहिले, ते 4 आहेत, इथं 4, ह्या 12तला एक ह्या रेषेत आपला गेला पुन्हा, त्याच्यामुळं 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 12 28 आणि 10 38, 38 आणि 4, अजून मी चुकायला काहीतरी आपलं, 28 आणि 4 32, 16 आणि 12 28, 28 आणि 4 32. बेरीज करताना चुकायला लागली, गफलत व्हायला लागली माझ्याकडे गडबड करताना. 32 हे प्रश्नाचं उत्तर आहे. परत एकदा तुम्ही ही आकृती व्हिडिओ पॉज करून पाठीमागे जाऊन बघा, हे आपलं 12 होतं हे लक्षात घ्या. 8 4 4 12 4. पुढचा पाचवा प्रश्न बघू आणि अशा पद्धतीने हे 28 होतं. पाचवा प्रश्न बघूया, सोपा पाचवा प्रश्न. ही त्रिकोण मोजण्यातली बेसिक आकृती आहे. असा त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या एका शिरोबिंदून त्याच्या समोरच्या बाजूवर जर रेषा ओढलेल्या असतील तर ते त्रिकोण कसे मोजतो आपण? 1, ही रेषा किती आहेत बघा, 2 3. हे त्रिकोण मोजण्यासाठी आपण काय करतो, 1 2 3 4, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, 4 असेल तर 10 होतात. म्हणजे त्रिकोणाचा हा पाया जर गृहीत धरला तर 10 त्रिकोण व्हायला लागलेत. आणि इथं आणखीन एक पाया आहे, त्रिकोणाचा हा पाया असा गृहीत धरलाय तर त्रिकोणाच्या या शिरोबिंदून या बाजूवर 1 1 2 3 4, 4 रेषा ओढले, म्हणजे त्याच्यात सुद्धा किती होणार, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10. आणि मग या दोन्ही 10ची बेरीज केल्यानंतर किती येते, 20 येते, बरोबर. अशा पद्धतीने हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न सहावा, हा पण खूप सोपा प्रश्न आहे बघा. बेसिक आकृती दिलेली आपल्याला, यातले त्रिकोण मोजायचे. ही अशी आकृती आहे, थोडीशी समलंब पद्धतीचा थोडासा या आकृती आहे आणि हे असं जोडले, याचे हे शिरोबिंदू असे जोडले समोरासमोरचे. याच्यामध्ये त्रिकोण होत असताना 1 2 3 4, 4 गुणिले 2 8, आणि आपला बाहेर हा दिसतोय बघा असा एक, हा एक 9, आणि मग 9 त्रिकोण म्हणून तुम्ही जर पर्याय हा मारला दिसताना तर खूप सोपा आहे. हा पर्याय जर तुम्ही निवडला तर तुम्ही माझा प्रश्न बरोबर आला म्हणून बाहेर येणार, उड्या मारत येणार. आणि ज्या वेळेस याची आन्सर की येईल किंवा उत्तरपत्रिका येईल किंवा निकाल लागेल त्यावेळेस तुमचा हा प्रश्न चुकलेला असेल. का चुकलेला असेल तर या दोन आकृत्या जोडून इथं हो का असा हा एक आणखीन त्रिकोण झाला, म्हणजे 8 अधिक 1 अधिक 1 असे एकूण 10 त्रिकोण या आकृतीमध्ये होतात. आलं लक्षात? आकृतीला जोडून दुसरी आकृती आली असता या दोन आकृत्या जोडल्या, हा चौकोन आणि हा त्रिकोण यांची जोडणी झाल्यावर हा नवीन त्रिकोण होतोय. हे त्रिकोण आपल्याला शोधता आले पाहिजे. सातवा प्रश्न बघूया. खूप सोपा प्रश्न आहे सातवा. ज्यावेळेस आपल्याला असा त्रिकोण असेल आणि त्याच्या समोरच्या शिरोबिंदूत रेषा दिली असेल, हा वरचा भाग बघा, 1 अधिक 2 3 होतात. आकृती अशी दिली काय आणि अशी दिली काय, 3 होणार आहेत ना. ज्यावेळेस आपल्याला चौकोन दिलेला असतो, ज्यावेळेस आपल्याला चौकोन दिलेला असतो आणि त्याचा शिरोबिंदू जोडलेला असतो त्यावेळेस याची आपण काय करतो, त्रिकोण मोजतो. किती रेषा आहेत? एकच आहे, 2 जोडलेले नाही त्यामुळे नंबर तसं द्यायचे नाहीत. हा एक त्रिकोण झाला आणि हा एक त्रिकोण झाला, असे किती झाले? 2 झाले. परंतु हा त्रिकोण आणि हा चौकोन इथं जोडून इथं बारका इकडे एक आणि बारका इकडे एक झाला, असे 2 झाले. एकूण किती झाले बघा, हे 3, हे 2 आणि हे 2, किती? 7. पर्याय आहे पर्याय क्रमांक बी. अशा पद्धतीने आपले 7 प्रश्न संपले. आता आपले पुढचे प्रश्न बघूया. आठवाही प्रश्न खूप सोपा आहे बघा. प्रश्न ज्यावेळेस आपल्याला आकृती दिली असेल त्यावेळेस आकृतीच्या बेसिक आकृत्या काढायच्या. आपण काय करूया, हा वरचा भाग बघूया पहिल्यांदा. हा त्रिकोण अशा पद्धतीनं आहे, थोडासा मोठा काढू म्हणजे समजायला सोपं जाईल. थोडासा मोठा काढतो, हे असं अशा पद्धतीने त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये असा एक बारका त्रिकोण आहे. आता याच्यापूर्वीचं एक जे उदाहरण झालं त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की जर अशा मोठ्या त्रिकोणात असा एक त्रिकोण दिला असेल अशा पद्धतीनं तर त्याच्यामध्ये एकूण किती त्रिकोण होतात? किती होतात? 5 होतात. 5 त्रिकोण होतात. आता याच आकृतीत पुन्हा आणखीन एक त्रिकोण दिलाय, ह्या असा. या त्रिकोणांना पण किती होतील? 5च होतील, बरोबर? हो, बरोबर. परंतु या त्रिकोणानुसार होणारे ह्यातले 5, त्यात हा मोठा आपण डबल मोजतोय, म्हणून नव्याने किती घ्यायचे? फक्त 4 घ्यायचे. किती घ्यायचे? 4 घ्यायचे. किती घ्यायचे? 4 घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला हा बारका एक आणि हा बारका एक इथला बघा, इथं कोप इथं झालेला आहे, असा इथं इथं झालेला आहेत का बारके छोटे, ते 2 आहेत. आणि ही आकृती बघताना माझ्या असं एक लक्षात यायला लागलंय की इथं या शिरोबिंदूतून इकडं 1 आणि 1 अशा इथं रेषा दिसतात बघा. किती दिसतात? किती दिसतात त्या शिरोबिंदूतून रेषा? 1 2 3. म्हणजे या त्रिकोणात, बारक्या त्रिकोणात अशा पद्धतीनं 1 2 3, म्हणजे इथं 6 त्रिकोण व्हायलेत. पण यातला हा मोठा आपण पहिल्या 5 मध्ये मोजलाय, म्हणजे आता नव्यानं किती घ्यावं लागतील आपल्याला? फक्त 5 घ्यावे लागतील. हा मोठा मोजला का नाही पहिल्या 5 मध्ये, आणि या मोठ्यातल्या बारक्यांचा विचार करता त्यात किती व्हायलेत? 6 व्हायलेत. मग हा मोजला असल्यामुळे यातले 6 न घेता आपण किती घेतले? 5 घेतले. म्हणजे आपल्या वरच्या भागातले आता इथून इथून या भागातले आपले त्रिकोण मोजायचे झाले. किती झाले बघा? 5 आणि 5 10, 10 आणि 4 14 आणि 2 16. आता खालच्या आकृतीत किती होते बघू, हे काढून टाकू आणि मग पुन्हा आपल्या योग्य उत्तर काढू. आता खालची आकृती बघूया आपण. खालची आकृती बघितल्यानंतर आपल्याला अशी आकृती दिसते बघा खालची. हे असं आहे, इथून असं जोडले, इथून असं जोडले. आता यात किती त्रिकोण होतील? आता हे त्रिकोण मोजण्यासाठी बघा मला असं दिसते हा असा आणि हा त्रिकोण ये ह्याच्या शिरोबिंदून इकडं 2 रेषा पडलेत आणि ह्यातले त्रिकोण मोजताना ह्याला आपण नंबर देतो आणि म्हणजे 1 2 यांची बेरीज करतो पुन्हा 1 अधिक 2 3 झाले. आणि मग मला पुन्हा इकडं पण असं दिसतंय बघा, हे असं 1 2, या पद्धतीने विचार केल्यावर सुद्धा किती त्रिकोण झाले? 3 झाले. परंतु हा जो त्रिकोण आहे एवढा बारका, हा इकडल्या बाजूला पण मोजला आणि इकडल्या बाजूला मोजला, म्हणजे तो डबल व्हायला. म्हणजे या 3 आणि 3 6 मधनं 1 वजा करावा लागणार आहे, तो डबल मोजल्यामुळं 5 झाले. म्हणजे इकडं पुन्हा आपल्याला एकूण आकृतीसाठी 5 5 5 15, 15 आणि 4 19 आणि 2 21. अशा पद्धतीचा प्रश्न असेल त्यावेळेस काय करायचं, बेसिक आकृत्यांमध्ये त्याला विभाजित करायचं, आकृत्याचे भाग करायचे आणि मग त्या आकृतीचं निरीक्षण करून पहिल्यांदा त्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत ते मोजायचं आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या भागामध्ये मोजायचं आणि पुन्हा भाग दोन्ही जोडून नवीन आकृती तयार होते का पाहायचं. आता बघा, आपलं जे ठरलं ते इथपर्यंत 21 उत्तर आपण फायनल म्हणलोय, पण या रेषेपाशी हे दोन आकृत्या जोडलेत, त्याच्यामुळे काय नवीन त्रिकोण होतेत का? तर नाही. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर 21च आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न 9वा. हा सोपा प्रश्न आहे, काय अडचण नाही. असा एक चौरस आहे छोटा, त्याच्या बाजूला असा एक चौरस आहे. आता इथंच आपल्याला दिसतंय त्रिकोण 1 2 3 4. त्याच्यानंतर पुन्हा असा सरळ उभा आहे 1 2 3 4, त्याच्यात बी असे दिसायलेत. हा, आता त्याच्यानंतर मात्र पुढे बघा, याच्यावर असा आहे, चौरसच नव्याने तयार झालाय पण तो असा होतोय, असा होतोय. म्हणजे इथं 3, इथं 3, इथं 3, इथं 3. 3 का धरतोय बघा मी, अशी आकृती असेल तर 1 अधिक 2 3 होतात. मग हे 3 कुठे कुठे आहेत बघा, 1 2 3 4 ठिकाणी आहेत. म्हणजे किती झाले, 3 गुणिले 4 12 झाले. आणि पुन्हा आता आपण मोजत कुठपर्यंत आलोय, अशी एक आकृती राहिली आहेत आपली ही 1 2 3 4. आता बघा 4 आणि 4 8 आणि 4 12 आणि हे 12 किती झाले 24. म्हणजे या आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत, 24 आहे. सोपं आहे, आकृत्यांचा सराव करा बघा. पुन्हा प्रश्न 10वा. हा, या पद्धतीची आकृती आपल्या पहिल्याच प्रश्नात होती. थोडासा बघूया आपण त्या आकृतीचं. अशी आकृती दिलेली आहे आपल्याला आणि या आकृतीमध्ये असे भाग केलेत. आता यातले त्रिकोण मोजताना तुम्ही म्हणाल सर तुम्ही मागा 1 2 3 4 नंबर दिले होते, जर दोन्ही शिरोबिंदू जोडून पुन्हा रेषा दिली असतील तर 1 2 3 पद्धतीने मोजणं सोयीचं होईल. इथं आकृती अशी आहे. हा मोठा एक त्रिकोण होतोय, हा मोठा एक त्रिकोण होतोय. या चौरसात 1 आणि 2 हा एक होतोय, या चौरसात हा एक होतोय. म्हणजे आतापर्यंत आपण किती त्रिकोण काढले? किती? 6. 6च का? हा 6. त्याच्यानंतर इथं असा हा एक त्रिकोण आहे आणि अशा त्रिकोणात हा त्रिकोण उलटा करू आपण थोडासा असा मोजतो आपण 1 2 किती नंबर आहेत बघतो आणि त्यांची बेरीज करतो. 1 अधिक 2 3 आहे, म्हणजे हे 6 आणि हे 3 9 झाले. परंतु आणि 9 पर्याय आहे, निवडला की दांडी उडली. हा त्रिकोण या चौरसाला जोडल्यानंतर असा इकडे बघा, इथनं इकडं असा, इथनं हे असा, हा त्रिकोण मोजलाय का आपण? नाही, तो एक घेतला. मग आता बेरीज करा, 6 अधिक 3 9, 9 अधिक 1 10. अशा पद्धतीनं या आकृतीमध्ये 10 त्रिकोण आहेत.